दहिवाळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील दोनशे विद्यार्थ्यांना शाळेच्या माजी विद्यार्थिनीकडून शालेय साहित्याचे वाटप. दहिवाळ येथील प्रगतशील शेतकरी श्री विश्वनाथ पांडुरंग पवार यांचे बंधू सेवानिवृत्त शिक्षक श्री पी पी पवार सर यांच्या कन्या सौ कविता शिंदे व त्यांचे जावई श्री सुमित कुमार शिंदे यांच्याकडून यावर्षी सुद्धा पंधरा ऑगस्ट निमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, नोटबुक, कंपास पेटी वाटप करण्यात आली. शैक्षणिक साहित्य मिळाल्याने चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक Shri Dukale sir, Shri Ananda Pawar sir, Shri Kundan Deore sir, सौ सोनवणे मॅडम, सौ शेख मॅडम तसेच गावातील नागरिक श्री अशोक पवार व सेवानिवृत्त शिक्षक श्री पी पी पवार सर हे उपस्थित होते.
हा वही दिलं होतं की नाही? हा, कलर बॉक्स होता.
कलर बॉक्स होते.
याचप्रमाणे पोरांनो दरवर्षी आपलं काहीतरी देणं आहे शाळेचं, कारण त्या या शाळेत शिकून मोठ्या झालेल्या आहेत. आज ते लाखो रुपये कमवत आहेत, परंतु आपण ह्या परिस्थितीतून गेलेलो आहोत, म्हणून दरवर्षी त्यांचं येणं झालं नाही, पण तरी त्यांनी सरांना फोन केला की मला शाळेला काहीतरी द्यायचं आहे, म्हणून त्यांनी सरांकडे त्या वस्तू घेऊन दिलेल्या आहेत. म्हणून प्रथमतः आपण दिदीचं या ठिकाणी स्वागत करू टाळ्या वाजवून सर्वांनी. आणि यातूनही पुढे बघा, पैसेवाले लोक भरपूर असतात, पण लोकांना देण्याची ध्यान ध्यानच पाहिजे, आहे की नाही? हा, ती ध्यान त्यांच्यामध्ये आहे. म्हणून दरवर्षाप्रमाणे त्यांनी यावर्षी आपल्याला काही का असे ना फुल ना फुलाची पाकळी म्हणून साहित्य आणलेलं आहे, आणि ते आज तुम्हाला आपल्या ते पण शिक्षक होते, माध्यमिक शिक्षक होते, हा पंढरीनाथ पांडुरंग पवार यांना ते वाटप करायचं आहे. साहित्य कुठे आहे आपलं ते? कविता पवार यांचे वडील पी पी सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नाही का? म्हणून आनंद झालाय की नाही? तर हा आनंद देण्याचा मुख्य उद्देश कविता दिदीचा आहे. तर त्या कविताताई तुमच्यासारख्याच ह्या शाळेमधून वही आणि कंपास आहे.
बोलू नका.
पहिली दुसरीला वही आहे, तिसरी चौथीला कंपास पेटी प्रत्येकासाठी. तर त्या कविता दिदी तुमच्यासारख्याच ह्या शाळेमध्ये पहिली, दुसरी, तिसरी, चौथी जिथपर्यंत शाळा होती ती शाळा इथून शिकून गेल्यात.
आणि त्या आता इंजिनियर आहेत, मोठ्या हुद्द्यावरती त्या नोकरी करतायत.
इंजिनियर आहेत.
मग त्यांचा उद्देश काय आहे की ज्या शाळेमधून मी शिकून गेले त्या शाळेचं माझ्यावरती फार मोठं उपकार आहे. कारण इथूनच आता जशी तुमची सुरुवात झाली आहे शिक्षणाची, तुम्ही इथून शिकून मोठे अधिकारी व्हाल, कोणी मोठा शेतकरी होईल, कोणी मोठा आर्मीमध्ये जाईल, कोणी कुठे कोणी कुठे, मुली मो गृहिणी होतील, मोठमोठ्या जागेवर जाणार तुम्ही. परंतु तुमची शिक्षणाची सुरुवात या शाळेतून झालेली आहे आणि त्याची जाणीव कविता दिदी ठेवते. आणि दरवर्षी ती आपल्या बाळांना आनंद देण्यासाठी, तुम्हाला आनंद होतोय की नाही, मग हा आनंद देण्यासाठी त्या दरवर्षी एक छोटीसं भेट तुम्हाला पाठवून देत आहे. मग याचा आदर्श तुम्ही असाच घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही मोठे व्हाल, तुम्ही मोठे व्हाल, तुम्ही नोकरीला लागाल किंवा काही बी उद्योजक व्हाल, ज्या बी ठिकाणी असाल त्यावेळेस आपल्या मराठी शाळेविषयी तुम्ही अभिमान ठेवायचा आहे.
थांबा, राहू द्या, बाकीचे राहू द्या, राहू द्या, बाकीचे मुलं आले नसते.
आणि ज्या ज्या वेळेस तुम्हाला वेळ भेटेल त्या त्यावेळेस मराठी शाळेच्या विकासासाठी तुम्ही प्रयत्न करायचा आहे. हा तुम्ही मेन याच्यातून आपल्याला आठवण ठेवायची आहे. दरवर्षी आज त्यांना यायला जमलं नाही, परंतु त्यांच्या वडिलांजवळ त्यांनी हे आपल्यासाठी भेटवस्तू पाठवून दिली आहे. आणि त्या पुण्याला राहतात आणि दरवर्षी न चुकता आपल्या शाळेसाठी काही ना काही त्या योगदान देऊन जात आहेत. आणि असाच हीच प्रेरणा तुम्हाला बी पुढच्या आयुष्यामध्ये मिळत राहायला पाहिजे. म्हणून तुम्ही आपण पुनश्च एकदा कविता दिदींचं टाळ्यांच्या गडगडाटामध्ये ते त्यांच्या त्यांच्या संसारातच रममाण झाले असे नाही, तर त्यांनी आपल्या गावाविषयी, आपल्या शाळेविषयी जाणीव ठेवली, याची त्यांना निश्चितच अभिमान वाटत असेल. सरांनी सुद्धा सुरुवातीला ज्यावेळेस रिटायर झाले, सेवेतून निवृत्त झाले, त्यावेळेस इथं सर्व मुलांसाठी फ्री क्लासेस सुरू केले, नववी दहावीच्या मुलींसाठी, मुलांसाठी, कुठलाही पैसा न घेता, कारण त्यांना शिक्षणाविषयी खूप आवड आहे आणि त्यांचा गणित विषय फार चांगला आहे. गणित विषयामध्ये ते खूप अभ्यासक आहेत आणि म्हणून त्यांना वाटतं की आपल्या गावाचा विकास व्हावा, आपल्या गावातील तरुणांचा विकास व्हावा, म्हणून त्यांनी सुद्धा या ठिकाणी क्लासेस चालू केले होते. म्हणून तुम्ही बी ज्यावेळेस मोठे व्हाल त्यावेळेस आपल्या गावाचा कसा विकास होईल, आपल्या शाळेचा कसा विकास होईल याचे सुद्धा मनामध्ये कुठेतरी भान ठेवायचं आहे. फक्त आपल्या वैयक्तिक स्वार्थ साधायचा नाही, तर आपल्याबरोबर आपल्या गावाचा सुद्धा विकास घडवून आणण्याचा तुम्ही निश्चितच मनामध्ये आत्तापासूनच संकल्प करायचा आहे. तर आता पहिली आणि दुसरीसाठी पहिली आणि दुसरीसाठी वही राहील. तर प्रत्येक मुलांनी लाईनशीर यायचं आणि घेऊन लाईनशीर निघून जायचं.
दोन मुलं.